यात पुढच्या बातमीकडे. Pimpri Chinchwad पोलिसांची बुलेटस्वारांवर मोठी कारवाई करण्यात आली. 542 सायलेन्सरवर रोड रोलर चालवलाय. पिंपरी चिंचवड शहरात बुलेटचे सायलेन्सर बदलून कर्णकर्कश आवाज करत शहरात फिरणाऱ्या बुलेट चालकांना पिंपरी चिंचवडच्या वाहतूक शाखेनं कारवाई केली आहे. जानेवारी ते 10 एप्रिलपर्यंत अशा अनधिकृतपणे वाहनात हस्तक्षेप करणाऱ्या 4853 केसेसवरून 48,49,000 रुपये इतका दंड वसूल करण्यात आलाय. त्यामुळे 542 सायलेन्सरवर आता महापालिकेनं वाहतूक विभागानं थेट रोड रोलर चालवल्याचं पाहायला मिळतंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या या बुलेट स्वारांना आता महापालिकेनं चांगलाच दणका दिल्याचं पाहायला मिळतंय. वाहतूक विभागानं ही कारवाई केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यातून आता 542 सायलेन्सरवर रोड रोलर हा चालवण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. जानेवारी ते 10 एप्रिलपर्यंत ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये ही मोठी कारवाई करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पोलिसांनी बुलेट स्वारांवर ही मोठी कारवाई केलेली आहे. पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पोलिसांनी बुलेट स्वारांवर कारवाई केली आहे. 542 सायलेन्सरवर रोड रोलर चालवलाय. शहरात बुलेटचं सायलेन्सर बदलून हा आवाज करत बुलेट स्वार फिरत होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, कर्णकर्कश आवाज करणाऱ्या या बुलेट स्वारांना महापालिकेनं चांगला दणका दिलाय, काय अधिक माहिती?
हो, नक्कीच अतिशय मोठी कारवाई पिंपरी चिंचवड पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. तब्बल 542 सायलेन्सरवर बुलडोजर चालवण्यात आले. तर त्याचबरोबर 4853 केसेस करून जवळपास 48,49,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. खरं तर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बुलेट गाड्यांचे सायलेन्सर बदलून त्याला कर्णकर्कश आवाज येईल अशा प्रकारचे सायलेन्सर लावण्यात येत होते आणि शहरात वेगवेगळ्या ठिकाणी हे सायलेन्सरचे आवाज काढत हे फिरत होते. यावर नागरिकांनी अनेक वेळा पोलिसांकडे तक्रार देखील दाखल केली होती आणि त्याच्यावरच कारवाई करत आता पोलिसांनी हा मोठा बडगा बुलेट स्वारांवर केलेला आहे. जवळपास 48.5 लाख रुपयांचा दंड वसूल केला. त्याचबरोबर 542 सायलेन्सरवर हा रोड रोलर फिरवला आहे. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा जरी मिळाला असला तरी शहरात अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे बुलेट स्वार फिरत आहेत. त्यांच्यावरही कारवाई पोलीस करणार का हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता पालिका या बुलेट स्वारांना चांगलाच दणका दिल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.